मुंबईच्या भांडूपमध्ये एका सामान्य घरात वाढलेली, हातात बॅटऐवजी आधी हॉकी स्टिक घेऊन मैदानात उतरलेली आणि क्रिकेटच्या मैदानाबाहेर हातात गिटार घेऊन प्रेक्षकांची मने जिंकणारी एक मुलगी आज जवळपास पंधरा कोटी रुपयांची मालकीण आहे. तिच्या चेहऱ्यावरचं हसू, मैदानावर खेळण्याची स्टाईल दोन्हीही फेमस आहे. होय, आपण बोलणार आहोत Jemimah Rodrigues बद्दल. ती आज एक इंटरनॅशनल स्टार बनली आहे, पण तिचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. ते म्हणतात ना, कुछ पाने के लिए बहुत कुछ खोना पडता है, तसंच जेमिमा सोबत सुद्धा झालंय. आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत जेमिमा क्रिकेट आणि ब्रँड जाहिरातींमधून करोडोंची कमाई कशी करते, काय आहे तिच्या यशामागचं सिक्रेट आणि तिच्या आयुष्याची गोष्ट. सुरुवातीपासूनच खेळ हा जेमिमाच्या रक्तातच होता. तिचे वडील इव्हान रॉड्रिग्स स्वतः एक ज्युनियर स्तरावरचे कोच होते आणि त्यांनीच जेमिमाला लहानपणापासून खेळायचे धडे दिले. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण जेमिमाची पहिली आवड क्रिकेट नाही तर हॉकी होती. ती मुंबईसाठी अंडर सेव्हन्टीन स्तरावर हॉकी खेळली, पण तिच्या वडिलांनी तिच्यातली क्रिकेटची आवड ओळखली आणि तिला क्रिकेट खेळण्यासाठी तयार केलं. Saint Joseph convent high school आणि रिझबी कॉलेजमध्ये शिकत असताना जेमिमाने अभ्यास आणि खेळ यात जबरदस्त बॅलन्स ठेवलं. अवघ्या साडेबाराव्या वर्षी तिने महाराष्ट्राच्या अंडर नाईन्टीन टीममध्ये जागा मिळवली. Not a joke. आणि इथूनच तिचा खरा प्रवास सुरू झाला. नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये तिने सौराष्ट्र विरुद्धच्या सामन्यामध्ये नाबाद दोनशे दोन धावांची तुफानी खेळी केली आणि असं करणारी ती दुसरी भारतीय महिला खेळाडू ठरली होती. याच खेळाने सिलेक्टर्सचं लक्ष तिच्याकडे गेलं, पण तिचा प्रवास नेहमी यशस्वी राहिला नाही. दोन हजार एकोणावीस वीस मध्ये खराब फॉर्ममुळे तिला टीम इंडियामधून बाहेर बसावं लागलं. हे तिच्यासाठी मोठं टेन्शन होतं. एका मुलाखतीत तिने सांगितलं होतं की तो काळ तिच्यासाठी खूप कठीण होता. तेव्हा ती मेंटली डिस्ट्रॅक्टेड होती, पण जेमिमा हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. तिने प्रचंड मेहनत घेऊन देशांतर्गत क्रिकेटमध्ये धावांचा पाऊस पाडला आणि दोन हजार बावीस मध्ये टीम इंडियामध्ये एक धमाकेदार एंट्री केली. यावरून कळतं की जेमिमा फक्त मैदानावर नाही तर आयुष्यातही एक फायटर आहे. चला तर आता बघूयात त्या आकडेवारीकडे ज्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. जेमिमाच्या कमाईचा पहिला सोर्स म्हणजे बी सी सी आयचा central contract. B C C I दरवर्षी महिला खेळाडूंसाठी वार्षिक करार जाहीर करते, ज्यात खेळाडूंना त्यांच्या कामगिरीनुसार वेगवेगळ्या ग्रँडमध्ये ठेवलं जातं. दोन हजार पंचवीसच्या रिपोर्टनुसार जेमिमा ग्रँड बी मध्ये आहे आणि या करारानुसार तिला बी सी सी आयकडून वर्षाला तीस लाख रुपये मिळतात. ही एक फिक्स रक्कम आहे जी तिला वर्षभरासाठी दिली जाते. पण तिची कमाई इथे संपत नाहीये. यावर्षी मानधनाशिवाय तिला प्रत्येक आंतरराष्ट्रीय मॅचसाठी वेगळी फी मिळते. सध्याच्या नियमानुसार प्रत्येक टेस्ट मॅचसाठी पंधरा लाख तर वन डे मॅचसाठी सहा लाख रुपये आणि प्रत्येक टी ट्वेंटी मॅचसाठी तीन लाख रुपये मिळतात. म्हणजेच जेमिमा वर्षभरात जितके जास्त सामने खेळेल तितकी तिची कमाई वाढते.
एका वर्षात वीस पंचवीस आंतरराष्ट्रीय सामने खेळल्यास तिची केवळ मॅच फीमधून होणारी कमाई पन्नास ते साठ लाखांच्या घरात आहे. त्यामुळे बी सी सी आयचा करार आणि मॅच फीमधून तिची वार्षिक कमाई आरामात एक कोटीच्या जवळ पोहोचते. पण जेमिमाच्या संपत्तीला खरा बूस्ट मिळाला तो फ्रँचायझी क्रिकेटमुळे, खास करून विमेन्स प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एलमुळे. दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा डब्ल्यू पी एलचा लिलाव झाला होता तेव्हा जेमिमावर अक्षरशः पैशांचा पाऊस पडला. दिल्ली कॅपिटल्सने तब्बल दोन पॉईंट दोन कोटी रुपयांची बोली लावून जेमिमाला आपल्या टीममध्ये घेतलं. डब्ल्यू पी एलच्या एका सीझनसाठी दोन पॉईंट दोन कोटी ही रक्कम तिच्या बी सी सी आयच्या वार्षिक कराराच्या जवळपास सात पटींपेक्षा जास्त आहे. डब्ल्यू पी एलने खऱ्या अर्थाने भारतीय महिला क्रिकेटपटूंची आर्थिक गणितं बदलून टाकली आणि जेमिमा या बदलाचा एक महत्त्वाचा चेहरा आहे. डब्ल्यू पी एल व्यतिरिक्त जेमिमा ऑस्ट्रेलियातील विमेन्स बिग बॅश लीग म्हणजेच डब्ल्यू बी बी एल मध्ये मेलबर्न रेनेगेट्सकडून खेळली आहे. तसेच इंग्लंडमधील the hundred या प्रसिद्ध लीगमध्ये सुद्धा ती खेळली आहे. या आंतरराष्ट्रीय लीगमधूनही तिला मोठी रक्कम मिळते, ज्यामुळे तिची ब्रँड व्हॅल्यू आणि वार्षिक उत्पन्न दोन्ही वाढते. या सर्व लीग मिळवून तिची वार्षिक कमाई सहज दोन पॉईंट पाच ते तीन कोटीच्या घरात पोहोचते. जेव्हा एखादा खेळाडू मैदानावर हिट असतो आणि मैदानाबाहेरचं त्याचं व्यक्तिमत्व लोकांना आवडतं ना, तेव्हा मोठ्या ब्रँड्स आपोआप त्यांच्याकडे येतात. जेमिमाचंही असंच आहे. तिची खेळाची स्टाईल, तिचा आत्मविश्वास, तिचा फ्रेंडली स्वभाव यामुळे ती आज अनेक ब्रँड्सचा चेहरा बनली आहे. रिपोर्ट्सनुसार Jemimah Rodrigues Hyundai, Gillette, energy drink brand Red Bull, Dream Eleven यांसारख्या मोठ्या कंपनींची जाहिरात करते. तिचे सोशल मीडियावरही प्रचंड फॅन्स आहेत. इंस्टाग्रामवर तिचे लाखो फॉलोअर्स आहेत, ज्यामुळे तिला अनेक डिजिटल जाहिरातींमधूनही कमाई होते. एका अंदाजानुसार जेमिमा प्रत्येक ब्रँडच्या जाहिरातीसाठी वर्षाला मोठी रक्कम घेते आणि या सर्व ब्रँड एंडोर्समेंटमधून तिची वार्षिक कमाई एक ते एक पॉईंट पाच कोटी रुपयेपर्यंत असू शकते. तर बी सी सी आयचा करार, मॅच फी, डब्ल्यू पी एलमधून दोन पॉईंट दोन कोटी, तर आंतरराष्ट्रीय लीग आणि मोठ्या ब्रँड्सच्या जाहिराती या सगळ्या आकड्यांची बेरीज केली ना, तर विविध मीडिया रिपोर्ट्सनुसार दोन हजार पंचवीसमध्ये जेमिमा रॉड्रिग्सची एकूण संपत्ती जवळपास पंधरा कोटीपर्यंत पोचली. काही रिपोर्ट्समध्ये हा आकडा आठ ते पंधरा कोटींच्या दरम्यान असल्याचे सांगितले जाते. पण करोडपती असूनही जेमिमाचं आयुष्य साधं आहे. ती आजही मुंबईत तिच्या कुटुंबासोबत राहते. क्रिकेटच्या प्रॅक्टिसमधून वेळ मिळाला की तिला गिटार वाजवायला आणि गाणी गायला आवडते. तिने तिची ही आवड कधी लपवली नाही. सोशल मीडियावर अनेकदा तिचे गिटार वाजवतानाचे, गातानाचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तर मुंबईच्या गल्लीतून आंतरराष्ट्रीय मैदानापर्यंतचा तिचा प्रवास, अपयशातून शिकून पुन्हा उभं राहण्याची तिची जिद्द आज लाखो मुलींसाठी प्रेरणादायी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.